नमस्कार. GojoScopeच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. केजरीवाल यांचा विषय आपण कालच हाताळला आणि तो तुम्ही आज बघितला सुद्धा. आमचं रेकॉर्डिंग झाल्यानंतर रात्री मी जेव्हा गेलो घरी आणि बघितलं त्यावेळेला केजरीवाल यांच्या अटकेचं सगळं नाट्य सुरू होतं आणि ते आपण सगळ्यांनी टी व्हीवरती पाहिलेलं आहे. मात्र आज दिवसभरात ज्या काही गोष्टी पुढे येत आहेत, आता आपण बघतो आहे सर्वोच्च न्यायालयात केजरींचं जाणं, तिथे त्यांना फटका बसणं वगैरे वगैरे वगैरे, हे येणारे तपशील आहेत. पण याही तपशिलांपेक्षा काही वेगळ्या तपशिलांकडे मला थोडंसं लक्ष वेधायचं आहे. केजरीवाल यांच्या घरी काल जे काही सर्च केला गेला तर त्यात ईडीला साधारण दीडशे पानांचं एक डॉक्युमेंट सापडलेलं आहे आणि त्या डॉक्युमेंटमध्ये काय आहे हे बघितल्यानंतर ईडीचे सुद्धा होश उडालेले आहेत. ईडीच्या अनेक अधिकाऱ्यांची रेकी केजरीवाल सरकारने किंवा केजरीवालांच्या माणसांनी केलेली होती. मग कुठले कुठले अधिकारी कुठल्या कार्यालयात बसतात, ते कोणाला भेटतात, एकूण त्यांचं कामकाजाची पद्धती काय वगैरे वगैरे सर्व तपशील. आणि त्यातही आता केजरीवाल यांचे जी काही प्रकरणं आहेत त्या प्रकरणांचा तपास करणारे एक सहसंचालक दर्जाचा अधिकारी, तर त्याची तर इत्यंभूत माहिती ही सगळी त्या डॉक्युमेंट्समध्ये दिसून आलेली आहे. म्हणजे हे राहतात कुठे, काय कुठे, म्हणजे या सगळ्याच अधिकाऱ्यांची आणि अशी अगदी इत्यंभूत माहिती ही सगळी त्या डॉक्युमेंटमध्ये आढळलेली आहे. अर्थात हे अत्यंत गंभीर आहे. मुळात केजरीवालांनी केजरीवालांना असा अधिकार होता का, इथूनच खरं तर ही मुळात गोष्ट सुरू होते. देशात तीस राज्य आहेत, केंद्रशासित प्रदेश आपण सोडून देऊ, परंतु तीस राज्य आहेत. या तीस राज्यात पूर्ण वेळचे मुख्यमंत्री आहेत. केजरीवाल हे तसे पूर्ण मुख्यमंत्री नाहीत. दिल्ली हे एक नगर राज्यासारखी परिस्थिती आहे आणि एका लिमिटेड स्कोपमध्ये तिथल्या मुख्यमंत्र्यांना अधिकार असतात. अशा केसमध्ये सुद्धा केजरीवाल यांनी किंवा त्यांच्या माणसांनी अशी रेकी केलीच कशी, यासाठी त्यांनी कोणाची परवानगी घेतली, प्रश्न अनेक उपस्थित होतात. कारण हा वरकरणी दिसतो एवढा साधा सोपा प्रश्न नाही. ईडीनं आता न्यायालयात काय तपशील सादर केले वगैरे वगैरे माहिती नाही, म्हणजे त्याची पूर्ण माहिती अद्याप आपल्याकडे नाही आहे, कारण तिथे आता हे सगळं प्रकरण प्रोलॉंग होणार आहे. यात माझ्या दृष्टीनं काही गंभीर प्रश्न आहेत. एकतर वारंवार म्हणजे त्यांच्यावर जो आरोप होतो आहे केजरीवाल आणि आपवरती की यांचे खलिस्तान्यांशी काही संबंध आहेत. पंजाबातलं जे जे काही तथाकथित असं शेतकरी आंदोलन सगळं झालेलं आपण बघितलं, दोनदा झालं ते आणि आता तर झालेलं आपण बघितलेलं आहे. तर या सगळ्या आंदोलनांना बाहेरून कशा पद्धतीनं फंडिंग होतं आहे आणि तेही विशेषतः खलिस्तानी किंवा तो विचार मानणाऱ्या लोकांकडून होतं आहे, तर हेही या निमित्ताने वारंवार चर्चेला गेलेलं आहे. कॅनडातला पन्नू असेल किंवा अन्य काही गट असतील तर त्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा केंद्र सरकारने अतिशय कडक भूमिका घेतलेली आहे. आणि आता लंडन हे खलिस्तानवाद्यांचं दुसरं आता एक केंद्र बनलेलं आहे आणि तिथे आता हे राघव चड्ढा गेलेले आहेत. म्हणजे या ब्रह्मांडातले, अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार केजरीवाल आणि त्यांचे हे सगळे एकमेव इमानदार असे सगळे सहकारी, स्वतःला जे इमानदार म्हणवतात ते अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार, तर त्यांनी केलेली ही कृष्णकृत्य आहेत. मग देशविरोधी अशा गटांशी यांचा संबंध का, याचं सुद्धा उत्तर केजरीवाल किंवा त्यांच्या लोकांनी कधी दिलेलं नाही. आता कालही त्यांना अटक झाल्यानंतर आणि आज आता दिवसभर आपण जर बघितलं असेल तर सगळे केंद्र सरकार किती नालायक आहे, ते किती वाईट आहेत वगैरे वगैरे वगैरे, सगळं देशात हुकुमशाही कशी आहे, सर्व काही सुरू आहे. परंतु आपण पैसे खाल्ले की नाही, मूळ जो आरोप आहे आणि ज्या आरोपांवरून उच्च न्यायालय असेल त्यांनी परवानगी दिली, सर्च रिपोर्टला परवानगी दिली, हे सगळं होऊन मग हे जे पुरावे पुढे आणले गेले त्या पुराव्यांविषयी काय, तर त्याच्याविषयी मात्र बोलण्याची कुठलीही तसदी आप घेत नाही. आणि आता सर्च रिपोर्टमध्ये हे जे पुढे येतं आहे की या स्वरूपाची डॉक्युमेंट्स मिळालेली आहेत, तर हे अत्यंत गंभीर प्रकरण आहे. मग केजरीवालांनी स्वतःच्या डोक्याने हे केलं की त्यांचे बोलविते धनी कोण आहेत? सोरोस आणि ही सगळी एक टुलकिट गँग आपल्याला आपण ऐकून आहोत, तर ती देशविरोधी सगळ्या कारवायांमध्ये आहे आणि ती फंडिंग पुरवते, इथल्या लोकांना हाताशी धरते, हा आरोप वारंवार होतो. मग केजरीवाल आणि कंपू अशा टुलकिटच्या हातचं बाहुलं बनला होता का, हा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित होतो आहे. आणि या प्रकरणाची विशेषतः हे जे रेकी केलं गेलेलं आहे किंवा अशा स्वरूपाची सगळी, मग हे स्पाईंग ज्याला आपण म्हणतो, हेरगिरी करून ही माहिती कोणाला द्यायची होती केजरीवालांना, या प्रश्नाचं उत्तर केजरीवाल आणि त्यांच्या कंपूनं दिलंच पाहिजे. कारण हे देशाच्या सुरक्षेशी, आपल्या नॅशनल इंटरेस्टशी निगडीत असलेली ही गोष्ट आहे. एखादा मुख्यमंत्री दर्जाचा अधिकारीच जर शासकीय यंत्रणांची अशा पद्धतीनं बेकायदेशीररित्या रेकी करणार असेल तर देश चालणार कसा, हा प्रश्न आपण उपस्थित का नाही करायचा?
मी मगाशी म्हटलं असं, देशात एवढे मुख्यमंत्री आहेत, बरं ते काय सगळे भाजपचे आहेत असं नाही, यापूर्वी काय भाजपचं सरकार होतं असं नाही, काँग्रेस किंवा डाव्या पक्षांची सुद्धा सरकार या देशात होती अनेक राज्यांमध्ये, पण तिथल्या कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी असे उद्योग केलेले आपण कधीही ऐकले, वाचले, पाहिले नाही. बिहारचे तत्कालीन मुख्यमंत्री लालू प्रसाद, तर त्यांना भ्रष्टाचाराच्या प्रकरणात शिक्षा झालेली आहे आणि आता ते काही शिक्षा भोगल्यानंतर जामिनावर बाहेर आलेले आहेत. म्हणजे ज्याला सजा याफ्ता मुजरीम असं आपण हिंदीत म्हणायला हरकत नाही, असे लालू प्रसाद ते सुद्धा असे कधी नृशंस किंवा घिनवण्या पद्धतीनं त्यांची कुठलीही कार्यपद्धती आपल्याला दिसत नाही. त्यांच्यावर तुम्ही जातीयवादाचा आरोप नक्की करू शकता, परंतु अशा पद्धतीनं शासकीय यंत्रणा वेठीस धरून अराजक निर्माण करणं असं काम लालू प्रसादांनी सुद्धा कधी केलेलं नाही. भ्रष्टाचाराचे आरोप असलेले हेमंत सोरेन, आताचं ताजं प्रकरण आहे, अटक होणार म्हटल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला आणि ते शांतपणे जे काही आहे ते तुरुंगात वगैरे गेलेले आहेत. आता त्यांचा पक्ष, तिथलं आंदोलन वगैरे जे काही चालीरीती किंवा रूढी परंपरांनुसार जे काही होईल ते होईल, पण त्यांनी सुद्धा असं काही नृशंस किंवा घिनौनं काम केलं असं दिसलेलं नाही. हे केजरीवाल आणि कंपू हे करतो आहे, हा राक्षसी चेहरा किंवा हे भेसूर वास्तव आहे. या भेसूर वास्तवतेचा आपण काय करणार आहोत ह्या प्रश्न नागरिक म्हणून आपण खरे उपस्थित केले पाहिजे. अर्थात आता त्यांच्या घरात जे काही सापडलं, आता असं सांगितलं जातं की त्यांच्या घरात मोठ्या प्रमाणावरती कॅशही सापडली असं सांगितलं जातं. सर्च त्यांच्याकडे कर केजरीवालांना अटक झाली, केजरीवालांना घेऊन गेले, त्यानंतरही म्हणजे रात्री जवळजवळ साडेबारा एक वाजेपर्यंत त्यांच्या घराची संपूर्ण तपासणी सुरू होती. त्यात त्यांना काय काय सापडलेलं आहे याचे संपूर्ण तपशील अद्याप बाहेर आलेले नाहीत. परंतु आता दिल्लीत चर्चा अशी सुरू झालेली आहे की हे प्रकरण सुरू तर झालंय, हे शराब घोटाळा किंवा काही ज्याला याच्या संदर्भामध्ये, आता त्यात जलबोर्डाचं, तिथल्या दिल्ली जलबोर्डाच्या घोटाळ्याचा विषय सुद्धा त्यात इन्कॉर्पोरेट झालेला आहे आणि पुढच्या काळात तेही प्रकरण सुरू होणार आहे. परंतु केजरीवालांच्या घरात सापडलेली सगळी कागदपत्र लक्षात घेता त्यांच्यावर देशद्रोहाचा सुद्धा खटला दाखल होऊ शकतो, इथपर्यंत ते प्रकरण गेलेलं आहे. यातच या अखिल ब्रह्मांडातल्या एकमेव अशा स्वयंघोषित इमानदाराचा काय त्या सोज्वळ मुखवट्यामागचा हा भेसूर चेहरा या निमित्ताने पुढे येतो आहे. पण काल म्हटलं की अण्णा खरंच उपोषण करणार का, त्यात अण्णांना दोष द्यायचा आपला हेतू काहीच नव्हता, परंतु छोट्या छोट्या गोष्टींवरून याच अण्णांनी रान उठवल्याचं आपण बघितलं. पण हा सगळा प्रकार सुरू असताना अण्णा तोंडातून एक शब्दही काढत नव्हते. आज जेव्हा सर्व चॅनेल्स किंवा माध्यमं त्यांच्याकडे गेली तेव्हा अण्णा बोलायला लागले, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे मौन सुद्धा गुन्ह्यांना मारक म्हणजे पोषकच ठरत असतं की नाही.
अर्थात गैरव्यवहार काय अण्णांनी केलेला नाहीये किंवा अण्णा यात करूही काही शकत नाही, पण आपल्या आंदोलनातून निर्माण झालेले हे राक्षसी नेतृत्व याचं जनकत्व कोणी घेणार की नाही? आणि या सगळ्यातनं प्रश्न असा, म्हणजे त्यांच्याकडे जे हेरगिरी किंवा अशा स्वरूपाचे त्यांनी केलंय, तर केजरीवालांना कोणी वापरून घेत होतं का, किंवा केजरीवालांचा वापर करून घेण्यासाठी म्हणूनच केजरीवालांचं नेतृत्व पुढे आणलं गेलं का? ज्या पद्धतीनं ती सगळी इकोसिस्टीम राबवली गेली आणि एक केजरीवाल नावाचा बबल उभा केला गेला, तर त्याचं काय? या निमित्ताने त्याही सगळ्या प्रश्नांची उकल होणं अत्यावश्यक आहे. म्हणजे राजकीय आपल्या देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेशी खेळ करणारे घटक नेमके कोण आहेत ते या निमित्ताने पुढे येऊ शकतात. आता हे SharabGhotala सगळं प्रकरण जे आहे, तर काँग्रेसनीच हे प्रकरण लावून धरलेलं होतं आणि केंद्र सरकारवरती तोफा डागत होते दिल्लीत. दिल्लीचं काँग्रेस जे आहे ते तोफा डागत होतं. आता जेव्हा हे तडीस जाते त्यावेळेला मात्र आश्चर्यकारकरित्या काँग्रेस आज केजरीवालांच्या बाजूने उभं राहते. मग हे मजबूर इंडी गठबंधन आहे की मजबूत ईडी गठबंधन आहे, तेही आता या निमित्ताने विचार करायला हरकत नाही. याच केजरीवालांनी शीला दीक्षित, काँग्रेसच्या ज्या वरिष्ठ नेत्या होत्या आणि ज्यांनी तीन सलग तीन टर्म दिल्लीचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं. जुन्या दिल्लीकरांना तुम्ही जर विचारलं की शीला दीक्षितांच्या काळात दिल्ली कशी होती, तर ते तुम्हाला अतिशय प्रेमानं आणि आदरानं सांगतील, शीला दीक्षितांनी अत्यंत उत्तम काम केलेलं होतं. त्या शीला दीक्षितांच्या विरोधात याच केजरीवालांनी रणकंदन माजवलेलं होतं. त्यांच्या घरात नऊ ए सी आहे, मग त्याचं बिल कोण भरतंय असा प्रश्न उपस्थित करून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, इथंपर्यंत हा महाशय गेलेले होते. मग आता केजरीवाल जे महागडे वकील गेले सहा महिने न्यायालयामध्ये देत आहेत, त्या वकिलांची फी कोण देतं आहे हाही प्रश्न आहे आणि तोही आता लोकांच्या समोर आला पाहिजे. कारण दिल्लीकर करदात्यांच्या पैशातून जमा झालेल्या महसुलातून, दिल्ली सरकारच्या तिजोरीतून या वकिलांना फी दिली जाते की केजरीवाल स्वतः देतात, हेही स्पष्ट झालं पाहिजे. इथंही या महाशयांची बदमाशी नक्की उघड होईल आणि दिल्लीत पुढच्या काळात ती उघडकीसही आणली जाईल. म्हणजे ते म्हणतात ना, हर शाख पे उल्लू बैठा है, तसं यांचं कुठलंही पान उघडलं तरी फक्त भ्रष्टाचारच आता पुढे येतो आहे. त्यामुळे अशा भ्रष्टाचारी लोकांना शासन होत असताना काही प्रश्न किंवा मतदार आणि नागरिक म्हणून आपल्यासमोर काही गोष्टी या निमित्तानं आलेल्या आहेत. उदाहरणार्थ फ्रीबीज, कारण त्या फ्रीबीजच्या माध्यमातूनच दिल्ली जलबोर्डाची वाट लागलेली आहे. कर्नाटकामध्ये अशाच या सगळ्या फ्रीबीजमुळे कर्नाटक सरकार आर्थिकदृष्ट्या डबघाईला आलेलं आहे. तिथलं अतिशय उत्तम चालणारं जे वीज मंडळ होतं ते आज फार डबघाईला आलं आहे. पुढच्या काळात कर्नाटकची एस टी अशीच डबघाईला येणार आहे, त्याची चिन्ह आत्ताच दिसायला लागलेली आहे.
मग जे प्रामाणिकपणे कर भरतात त्या करदात्यांच्या पैशाचा हा अपव्यय आहे की नाही? करदाते आणि नागरिक म्हणून आपण आता इथं यासाठी उभं राहिलं पाहिजे आणि असे जे कोणी फ्रीबीज वाटणारे आहेत त्यांना कडकडून विरोध केलाच पाहिजे. हा केजरीवाल प्रकरणातला आपल्याला मिळालेला सगळ्यात मोलाचा धडा आहे. नागरिक म्हणून आपण तो शिकणार की नाही हे अत्यंत महत्त्वाचं आहे. एखादी निवडणूक येईल जाईल, त्यात कुणीतरी निवडून येईल, कुणीतरी पडेल, परंतु या निमित्ताने जे समोर येत आहे ते वास्तव हेही वास्तव आहे, हे आपण स्वीकारणार की नाही? के कविता त्यांनी केजरीवालांनी कसं हे सगळं केलेलं आहे ते सांगितलं. आता ती के कविता एकच नाही, बुची बाबू हा त्यांचा सी ए आहे, त्यांनी पण तेच सांगितलेलं आहे की केजरीवालच किंगपिन आहे. गोव्यातले आपच्याकडून निवडणूक लढलेले दोन उमेदवार जे आहेत तर त्यांनी सुद्धा केजरीवालांनी पैसा कसा इकडे आणला, फिरवला आणि इथे उमेदवारीसाठी सुद्धा पैसे कसे लाटले हे त्यांनी ईडीला सांगितले आणि त्या आता सरकारी काय माफीचा साक्षीदार त्या केसमध्ये बनलेले आहेत. आणि आता येईल तो या ज्यांना ज्यांना यापूर्वी अटक केलेली आहे ते बहुतेक सगळे हे माफीचा साक्षीदार होत आहेत. आणि मग यातून या केजरीवाल नामे एका भेसूर चेहऱ्याची एक वा करुण अशी वास्तव कहाणी पुढे येते आहे. आणि त्या सगळ्यात अत्यंत गंभीर म्हणजे या महाशयांनी एका केंद्रीय यंत्रणेची परस्पर केलेली रेकी ही अत्यंत गंभीर बाब आहे. ही रेकी का केली, कोणाच्या सांगण्यावरून केली, ही माहिती ते कोणाला देणार होते का किंवा देणार असतील तर ते कोणाला देणार होते, असंख्य प्रश्न हे राष्ट्रीय सुरक्षेशी निगडीत असलेले उपस्थित होतात. म्हणून केजरीवाल आणि त्यांच्या या कृतीकडे बघावं लागेल आणि त्याची उत्तरं ही ईडी आणि अन्य केंद्रीय संस्था म्हणजे एन I A असेल, सी बी I असेल यांनी यात लक्ष घालून ही उकल केलीच पाहिजे. अन्यथा नुसतंच केजरीवालांना शिक्षा त्यातून काहीही साध्य होणार नाही. यामागं जर कुठलं एखादं टूलकिट असेल अंतर्गत किंवा बाह्य तर त्याचे सुद्धा छडा लागून त्याची माहिती लोकांना मिळावी एवढाच यातला भाग आहे. आता या पुढच्या काळात हे सगळं प्रकरण अधिकाधिक रंगत जाणार आहे. राघव चड्ढा आता लंडनमध्ये गेलेले आहेत, त्यांना सुद्धा आता हे भय आहे. या पुढच्या काळात असं म्हणतात की आतिशी मार्लेना किंवा आणखी काही लोकांना यात अटक होऊ शकते आणि अगदी पंजाबचे मुख्यमंत्री गुरदास मान यांना सुद्धा काही प्रकरणांमध्ये फटके बसू शकतात असं सांगितलं जाते. पुढच्या काळात या सगळ्या गोष्टी अनफोल्ड होतील, परंतु राजकारण बदलण्याच्या बाता मारणारे स्वयंघोषित या ब्रह्मांडातले एकमेव इमानदार केजरीवाल यांच्या सोज्वळ मुखवट्यामागचं हे भेसूर वास्तव किंवा हा भेसूर चेहरा या निमित्ताने उघडकीस आलेला आहे. हे मात्र मन विषण्ण करणार आहे. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण किंवा माहिती आपल्याला कशी वाटते आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.